सुस्वागतम, सुस्वागतम. अखिल भटवाडी सार्वजनिक उत्सव मंडळ, श्री सिद्धिगणेश मंदिर चौक, भटवाडी, घाटकोपर पश्चिम उपस्थित सर्व गणेश भक्तांचं स्वागत करत आहे.
भारत संत, ऋषी, महंतांचा देश, प्राचीन संस्कृती, परंपरा तसंच सभ्यतेचा द्योतक असलेला देश. युगायुगांपासून भरकटलेल्या मानवजातीला मार्ग दाखवण्यासाठी कितीतरी महामानवांनी इथं जन्म घेतला. परंतु माणूस आपल्या मोह माया जाळात अडकून अनितीच्या दिशेने चालतच राहिला. नंतर आला तो महामानव योग्य मार्ग दाखवण्यासाठी.
हे तरुणा, अरे काय करतोयस तू?
हा, सिगरेट ओढतोय मी, सिगरेट. अरे आहो तसे बेधुंद आम्ही, धुंदी आमुची साधी नव्हे. मेलो तरी वाटेल मेला दुसरा कोणी, आम्ही नव्हे.
हे तरुणा, अरे सिनेमाच्या मायानगरीतून बाहेर ये. अरे स्वतःकडे बघ. जी सिगरेट तू ओढतोयस ना, तिच्या पाकिटावर सुद्धा लिहिलंय, सिगरेट ओढणं स्वास्थ्याकरिता हानिकारक आहे. तरीही
अहो जाऊ द्या ना, जाऊ द्या. अहो लिहिलं नक्की आहे, पण हे अक्षर इतकं बारीक आहे ना की कोणी इकडे लक्षही देत नाही.
परंतु बेटा, सिगरेटमुळे फुफ्फुस कमजोर होतात, माणूस अशक्त होतो आणि नंतर बळी पडतो कॅन्सर सारख्या आजारांना. फेक, फेक ती सिगरेट, अन्यथा ती सिगरेट तुला जाळून काढील. का का आपल्या भविष्याला धुळात उडवायला निघतोयस? फेकून दे ती सिगरेट, फेकून दे ती सिगरेट.
<laughs> अरे कल क्या होगा किसको पता, अब जिंदगी का ले लो मजा. अरे खावे प्यावे मजा करावी. दादा, तुमचं हे भाषण दुसऱ्या कोणाला तरी ऐकवा.
अहो, सिगरेटच काय, आजकाल भावी पिढी अंमली पदार्थ सेवनात बर्बाद होत चालली आहे. म्हणूनच अंमली पदार्थ सेवन करणे, बाळगणे, विक्री करणे यावर पोलीस यंत्रणा तसेच महाराष्ट्र शासन लक्ष ठेवून आहे. संस्कृती जी कधी आमची होती, जी वडीलधाऱ्यांचा आदर करायला शिकवायची, पण या कलियुगात
ए, बायको, ए बायको, ए मला आणखीन दारू प्यायची.
अरे माझ्या कर्मा, अरे सकाळीच तू माझ्याकडून दारूसाठी पैसे घेऊन गेलास आणि पुन्हा आता?
मग काय झालं?
अरे मी लोकांच्या घरात झाडू पोछा करून भांडी घासून पैसे गोळा करते आणि घर चालवते, आणि तू?
ए, उपकार करतेस का माझ्यावर? चल आणि पैसे आण इकडे. आण तू. तू ये लपू नको हा, तू लपून ठेव.
अरे सोड मला.
डब्यात लपून ठेवले तू, मला समजा माहिती आहे. ए, आणि पैसे आण इकडे.
नाही, मी नाही द्यायची तुला.
त्या मारीचे म्हणतो ना.
अरे, अजिबात नाही द्यायची.
हं?
माझी सारी कमाई उडवलीस तू.
हं?
आता नाही देणार मी पैसे.
हं?
अरे माझ्या बाळाच्या शाळेची फी भरण्यासाठी ही राखून ठेवलेत मी हे पैसे.
हं?
नाही द्यायची मी तुला.
ए, हे खाऊ नको.
नाही द्यायची.
मला दारू प्यायची आहे, पैसे दे.
अरे माझ्या
पैसे, ए रडू नका, पैसे हा इकडे.
मी नाही द्यायची.
पैसे हाण, हाण, पैसे हाण मला दे. ए, मला दारूसाठी पैसे दे, पैसे दे.
जीव गेला तरी नाही द्यायची मी तुला पैसे.
पैसे दे, नाहीतर या तुझ्या पोराला मारून मारून घराबाहेर काढेल. दे पैसे आण, तुझ्या आईला पैसे दे, दे पैसे, आण, दे पैसे.
अरे माझ्या कर्मा.
अरे अरे, हे काय तरुण माणसा, तू कुठे निघालास? अरे जरा बघा तरी कुठे चाललाय हा तरुण. अरे अरे अरे,
अरे क्या सुनाऊं हाल तुम्हें दर्द दिल का, बेवफा ने तोड़ा है ये प्यार भरा दिल मेरा. प्यार की आग में जल रहा हूँ मैं, बुझाने अपनी प्यास चल रहा हूँ.
अरे अरे, काय करतोस तू हे? अरे आपले संस्कार विसरलास? वासनेने आंधळा होऊन प्रेमाचं पावित्र्य विटाळतो आहेस. जरा विचार कर मित्रा, जरा विचार कर. अशा अनैतिक वर्तनाने तुला काय मिळणार आहे? एड्स सारखा महाभयानक आणि जीव घेणा रोग, आणि मिळेल फक्त क्लेशकारक मृत्यू. तू रडशील, फेकशील आणि भीक मागशील आपल्या प्राणांची, पण त्यावेळी तुला मिळेल भयंकर मृत्यू, फक्त मृत्यू.
अरे मौज है, मस्ती है, मजा ले इस बात का. तू नहीं जानता क्या नूर होता है इस रात.
हे काय, हा मुलगा शाळेच्या बाहेर काय करतोय? जरा बघ तर. अरे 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 मुला, अरे काय खातोयस तू? चॉकलेट खाण्याच्या वयात तू तंबाखू आणि गुटखा खातोयस? मुला, अरे मुला, तुला ठाऊक आहे का की गुटखा खाण्याने तोंडाचा, घशाचा कॅन्सर होऊ शकतो? दुकानदार भाऊ, अरे तुम्ही तर मोठे आहात. तुम्ही थोड्याशा पैशाकरता त्या छोट्याशा जीवाला मृत्यूचं तिकीट का विकता आहात? हे माहीत असूनही की 18 वर्षाखालील कोणत्याही व्यक्तीला तंबाखू मिश्रित उत्पादन विकणं कायद्यानं अपराध आहे.
अरे भाऊ, हम थोड़ी ना उस पर जोर जबरदस्ती कर रहे हैं, वो तो अपनी मर्जी से खा रहा है. हे बघा भाऊ, हा तर माझा धंदा आहे. माझ्या परिवारासाठी भाजी भाकरी मिळवण्याचा है? और अब कोर्ट ने भी गुटखा बिक्री पर बंधन निकाल दिए हैं. अब तुम काहे के लिए ये बतंगड़ खड़ा कर रहे हो? और जाओ भाई, अपने काम करे जाओ. अरे बेटा, क्या चाहिए?
स्वतःच्या परिवाराला भाजी भाकरी मिळवण्यासाठी दुसऱ्याच्या परिवाराशी मृत्यूचा सौदा करणं हा कुठला न्याय आहे? ही कुठली माणुसकी आहे? कोण देतं अशा लोकांना कॉलेजच्या बाहेर, शाळेच्या बाहेर दारू आणि डान्स बारसाठी जागा? का कोणी अडवू शकत नाही यांना? इथे जुगाराचा अड्डा आणि पानाचं दुकान चालवण्यानं आमच्या येणाऱ्या पिढीवर काय परिणाम होतील याचा कधी विचार केलाय का आपण? अरे रे रे, कोण आहे हा? कोण आहे हा जो भोळ्या भाबड्या माणसांना बर्बाद करतोय? माणसाला मृत्यूच्या मार्गाने नेणारा कोण आहे हा? कोण आहे हा?
हे मूर्ख माणसा, बघ बघ, मीच आहे, मीच आहे तो. बघ माझ्या शक्तीचा प्रताप. <laughs> अरे हा तर फक्त ट्रेलर होता, आता बघ पूर्ण चित्र. बघ माझे खरे रूप. हा मीच आहे या युगाचा बेताज बादशाह. मीच बिघडवतो या मूर्ख माणसांना, जे आधुनिकता आणि प्रसार माध्यमांनी प्रभावित होऊन हातात घेतात सिगरेट, दारूची बाटली, गुटखा आणि त्यांनी जाळतो मी त्यांची चिता. <laughs> जे तरुण या कोठीकडे येतात त्यांना त्यांच्या तारुण्याच्या बदल्यात देतो एक आणि नेऊन सोडतो त्यांना मृत्यूच्या वाटेवर तडफडण्यासाठी. <laughs> मीच आहे, मीच आहे तो जो देतो या मूर्ख माणसांना भयानक आणि बेनाम मृत्यू. मीच आहे तो.
हे हे महामानवा, तू तू आम्हाला समजवलं होतंस, तरीही
तरीही आम्ही तुझं ऐकलं नाही. आम्ही तुझी किल्ली उडवली आणि म्हणून आम्ही या अवस्थेपर्यंत येऊन पोहोचलो आहोत.
आता आता आम्हाला क्षमा कर आणि योग्य खरा मार्ग दाखव.
खरा मार्ग दाखव.
खरा मार्ग दाखव. खरा मार्ग दाखव.
मी कोण आहे खरा मार्ग दाखवणारा? मार्ग दाखवणारा तर विघ्नहर्ता गणपती बाप्पा आहे. या आपण सारे या सर्व शक्तिमान विघ्नहर्त्या विघ्न विनाशकाला शरण जाऊया आणि त्याची प्रार्थना. हे श्री गणेशा, हे सुखकर्ता दुःखहर्ता, तूच आमचा विघ्नहर्ता. निर्दानन कर या दैत्याचं, तूच आमचा रक्षण करता.
हो हो, आमचं रक्षण कर.
आम्हाला वाचवा.
प्रत्येक माणूस व्यसनमुक्त होऊ दे, सुख शांतीनं भरलेलं जीवन असू दे. हे विघ्नहर्ता सिद्धिविनायका, आमची ही आशा पूर्ण कर, आमची ही आशा पूर्ण कर.
Ganpati Bappa!